पोलिसांना पूर्ण नावाऐवजी आता पहिल्या नावाचीच लावावी लागणार नेमप्लेट. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी बीडच्या पोलीस दलात केला मोठा बदल. 1 मार्च पासून होणार अंमलबजावणी. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Police अधीक्षक नवनीत काँवत यांनी बीडच्या पोलीस दलात एक मोठा बदल केला आहे. पोलिसांना पूर्ण नावाऐवजी आता केवळ पहिल्या नावाची नेमप्लेट असणार आहे. पोलीस दलातील जातीवाद नष्ट करण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी संकल्पना समोर आणली आहे. 1 मार्च पासून याची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाणार आहे. बीड पोलिसांची डागाळलेली प्रतिमा सुधारण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांचा हा प्रयत्न आहे. बीडच्या पोलीस दलात आडनावाऐवजी पहिल्या नावाने बोलवण्याचा आदेश काढला होता. आता एक पाऊल पुढे टाकत प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टेबलवर पहिल्या नावाची नेमप्लेट असणार आहे. याची अंमलबजावणी 1 मार्च पासून केली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील जातीवाद समोर आला आहे. पोलीस दलात देखील हा जातीवाद असल्याचं वारंवार बोललं गेलं आहे. त्यानंतर सरपंच देशमुख हत्या प्रकरणानंतर पोलिसांची प्रतिमा डागाळली. हीच प्रतिमा सुधारण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी हे पहिलं पाऊल उचललेलं आहे. वास्तविक पाहता आडनावामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांची जात लक्षात येते. त्यामुळे आडनावाऐवजी पहिल्या नावाने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बोलवण्याचा आदेश काढला गेला. या आदेशाची अंमलबजावणी म्हणून पोलीस ठाण्यातील टेबलवर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पहिल्या नावाचा उल्लेख असणार आहे आणि याची अंमलबजावणी 1 मार्च पासून केली जाणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.